CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. या दिवसाचे औचित्य साधून गरजवंतांसाठी एक हात मदतीचा घेऊन नेहमी तत्पर असलेल्या मिलक्ष वेल्फेअर काौन्सिलिंग यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस प्रजासत्ताक दिनी शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हे कार्य श्री गणेश चौधरी सर यांच्या नेतृत्वाखाली व प्रल्हाद जाधव सर यांच्या हस्ते संभाजी रणवीर सर, CT India News प्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली ओम बाल विद्या मंदिर या शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित कृष्णाजी बोरसे साहेब, किशोरजी नागरे साहेब, सुहास पळसकर साहेब, राजू पवार, राजू इंगळे, सोनवणे महाराज, भांबर्डे महाराज, मुंजाळ madam, Kale madam, Kolte madam, B V Jadhav sir, चोर मारे, पालक वर्ग, गुरुजन वर्ग व अन्य मान्यवर, विद्यार्थी मित्र यांची उपस्थिती होती. मिलक्ष वेल्फेअर काौन्सिलिंगचे संस्थापक श्री गणेश चौधरी सर यांचे प्रल्हादजी जाधव सर यांनी आभार मानले व कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर केले. CT India News साठी प्रतिनिधी विक्रम वानखेडे, छत्रपती संभाजीनगर.